हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला आहे. <clears throat> आत्ता झोपून उठलो आम्ही आणि एक खुशखबर आहे खूप छान. तुम्हाला कळलंच असेल काही आहे. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आज. <clears throat> आज दुपारी झाले. माझ्याकडे नेट वगैरे काहीच नाही आहे म्हणून मी कम्युनिटी पोस्टला वगैरे काहीच टाकलं नाही आणि हा व्हिडिओ आहे तर उद्या येईल. तर आवरले, डोळे वगैरे असे दिसत असतील झोपाळ्यागत. तर मग झोपून उठलो आम्ही, म्हणजे मी लवकर उठले, वैभवी उशिरा उठले, तरी डोळे बघ कसे एकदम अजून हे वाटत आहे. तर फ्रेश झाली, थोडीशी पावडर लावले, पण बाहेरचे कपडे वाळत टाकले ते आणायचे आहेत आणि तिकडे त्या रूममध्ये पाणी मारायचं आहे. ते दोन रूममध्ये पाणी मारायचं आहे, कारण ते कोबा टाकला आहे ना, ते कंपल्सरी दोन टाईम पाणी मारावं लागतं, कारण चांगल्यापैकी ते हे होईल, म्हणजे सुकेल आणि व्यवस्थित होतं नंतर. म्हणजे पाणी वगैरे मारलं ना एकदम मजबूत होतं, त्याच्यामुळं पाणी मारणं गरजेचं आहे. तर बघू आता पाणी मारते आणि खूप खूप सगळ्यांना मनापासून मी thank you बोलते, सगळ्यांचे आभार मानते, <laughs> कारण इतक्या कमी वेळात आणि मला आता होतील म्हणजे 4 महिने कंप्लीट होतील आणि आता पाचवा चालू होईल, म्हणजे झाला आहे पाचवा चालू. 25 तारखेला 4 महिने मला कंप्लीट झाले. मी डिसेंबरच्या 25 तारखेला मी खोललेलं आणि तेव्हापासून मी व्हिडिओ टाकायला चालू केलं आणि ह्या एप्रिलच्या 25ला मला 4 महिने कंप्लीट झालेत. आता पाचवा महिना चालू झाला आहे, पण माझे ह्याच महिन्यात एप्रिल महिन्यातच सगळं कंप्लीट झालं. असं धरायचं झालं तर जानेवारीपासूनच धरेन, कारण डिसेंबर काय 25, 26, 27 म्हणजे ते धरू नाही शकत ते दिवस. नवीन म्हटलं ह्या वर्षाचं तर जानेवारीपासूनच धरलं जातं, म्हणजे एका वर्षाचे म्हटलं तर जानेवारीपासूनच धरलं जातं. तर आत्ता बघू, आता सबस्क्रायबर कंप्लीट झालं तर आता आणखीन तुमचा सपोर्ट पाहिजे आणि असाच कायमस्वरूपी माझ्यासोबत असं तुमची साथ राहू द्या. आणि मी खूप प्रयत्न करेन की मी चांगले व्हिडिओ बनवण्याचा खूप प्रयत्न करेन. तर चला आता मला तिकडं आवरायचं आहे. आता वैभूला पण आवरलं आहे, तिला पण बाहेर घेऊन जाते, कारण ती ऐकत नाही मी जर बसून बोलते.
बाहेर गेले तर ते अजिबात ऐकत नाही. बघा घाम, अक्षरशः घाम भरपूर सुटतोय. थोडी जरी हे लावले ना पावडर तरी पण खूप हे होतो, खूप त्रास होतो. पावडर लगेच पुट्टी दिसत असेल तुम्हाला, पुसले मी पण ते तसंच दिसतंय. तर आता काय दिवसभराची कामं आहे, सकाळची कामं आवरून झाली, आता फक्त संध्याकाळची कामं बाकी आहेत. तर ते डोळे ना मी आता झोपले ना म्हणून तुम्हाला तसे दिसत असतील. आणि तुम्हाला एक सांगते, जर चॅनलवर जर नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करता, पण सबस्क्राईब करताय तसंच बेल आयकन पण ना बाजूला जे बटन असतं ते पण क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकेन ते पहिले नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलपर्यंत पहिले पोहोचेल. म्हणजे माझे व्हिडिओ पहिले पोचतील तर तुम्हाला बघता येतील. आणि सबस्क्राईब केलं तर म्हणजे येत नाही व्हिडिओ शक्यतो, बेल आयकनवर क्लिक केलं ना तर ते त्या व्यक्तीचे व्हिडिओ येतात मोबाईलमध्ये. तर प्लीज सबस्क्राईबच्याच बाजूला बेल आयकनचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा. तिथं वैभव आहे, वैभवला जम्बो बांधलेत ते पण तुम्हाला दाखवते आम्ही पाणी कसं मारते ह्याला रूमला. त्या फक्त वरती आणि बाथरूममध्ये पण हे केलं आहे, बाथरूममध्ये पण सिमेंट निघलेलं ना, तर बाथरूममध्ये पण काल त्यांनी कोबा टाकला मिस्टरांनी, तर तिथे पण पाणी मारायचं आहे. आणि आज टाकी पण बसवली, ती पण तुम्हाला दाखवते. आज टाकी बसवले. त्या रात्री जे कामगार होते ती पोरं, ती रात्री 1, 1:30, 2 वाजेपर्यंत ते लोक काम करत होते. म्हणजे सकाळी आले काम करायला, आमच्या रूमचा म्हणजे कोबा केला जो आम्ही राहणार होतो भाड्याच्या घरचा, आणि ते बाजूला एक येणार आहेत त्यांचा पण केला 2 रूमचा कोबा. आणि तिकडे म्हणजे छोटासा म्हणजे हे काय म्हणता येईल असे टाकी ठेवण्यासारखं हे केलं आहे, चिऱ्याचं बांधकाम केलं आहे. म्हणजे रात्री त्यांना 2-2:30 वाजले इथून जायला. मिस्टर पण होते बाहेरच आणि ते मालक आहेत आमचे ते पण होते, तर ते पण गेले रात्री म्हणजे 2-2:30च्या आसपास गेले. तर मिस्टरांनी सोडून आले गाडीवरून. म्हणजे काम कंप्लीट झाले सगळं, फक्त आता एकच गोष्ट राहिले, फक्त लाईट राहिले फक्त. ते आता बघू लाईट कधी लावतायत ते लोक कधी लावतायत बघू लाईट. तर लाईट लावल्याच्या नंतर मग तरी मला असं वाटतं की 1 महिना इथेच काढावं लागेल, कारण कसं आहे सपोज लाईट पण उशिरा लावतं. आज तारीख किती, आज तारीख 30 तारीख आहे. सपोज एक तर अजून लावलं आहे ना, उद्या लावतील. आणि अजून ते पाणी वगैरे पण नीट मारायचं, अजून व्यवस्थित वाळायचं आहे. ते व्यवस्थित झाल्याच्या नंतर मग शिफ्टिंग होणार. मग इथेच जाणार 4-5 दिवस, मग कसं होणार, मग त्या दिवसाचं लाईट बिल काय असेल ते भरावं लागेल. म्हणून मिस्टरांना म्हटलं पूर्ण जर राहायचंच असलं तर आपण पूर्ण महिना राहू आणि पुढच्या महिन्यात म्हटलं तिकडे शिफ्ट होऊ, कारण परत इथे थोडे दिवस राहिलं तर आपलं त्या दिवसाचं पण आपल्याकडून घेतलं जाईल पैसे. कारण कोण आजच्या ह्याच्यामध्ये समजूतदार नाही आहे.
तर म्हटलं हा पण महिना राहू इथेच आणि पुढच्या महिन्यात बघू शिफ्टिंग होऊ, कारण लाईट नाही आणि व्यवस्थित नाही तर जाऊन का अर्थ नाही ना. आधी व्यवस्थित झाल्याच्या नंतर गेलं का मी मग काय वाटत नाही, म्हणून म्हटलं की आधी ते सगळं काय ते व्यवस्थित होऊ द्या आणि मग जाऊ आपण शिफ्टिंग होऊ, म्हणजे शिफ्ट होऊ तिकडे. तर ते म्हटलं ठीक आहे बघू आता. तर चला आता आधी कपडे आणते, कपडे आतमध्ये ठेवते आणि नंतर मग पाणी मारते. ते तुम्हाला दाखवते पाणी कसं मारते. चला मग. तर मी सकाळीच कपडे धुतले आणि कपडे छानपैकी वाळलेले. तर म्हटलं आता कपडे काढावे, कारण 4 वाजून गेलेले आणि मी 4च्या आसपासच कपडे काढते, सकाळी धुतलेले कपडे, आणि व्यवस्थित वाळतात. आता ऊन व्यवस्थित पडतो. इथं आमच्या वैभूची खूप मस्ती चाललेली. वैभूने बिसलरीची बॉटल आणलेली घरातली, ती त्याच्यामध्ये तिला पाणी भरून दिलेलं आणि ती पित होती सारखी सारखी, त्याने मस्ती करत होती. तिचं काय चालूच असतं आणि मी कामात दंगा असते आणि तिची तिची मस्ती चालू असते. कसं वाटतं? ए हात नको लावू. छान वाटतं ह्या रूममध्ये, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं कलर मुलं. तिकडे कसं एकदम जरा कलर हे नाहीत ना, म्हणजे चांगला नाही म्हणून काय वाटत नाही. आणि आता व्हिडिओमध्ये बघा किती छान वाटतं ना. मला माहीत नव्हतं, काल मी व्हिडिओ फर्स्ट वेळ बनवला तेव्हा कळलं की बघा किती भारी वाटतं. ए वैभव, सकाळी हे पाणी मारून गेलेले मिस्टर, आता मी मारते परत. सकाळी गेलेले मारून, तर आता परत मारते. आता इकडे नाही, हा भाग आहे ना, पहिलाच रूम आहे तो, जरा चढ आहे, उंच आहे, त्याच्यामुळे पाणी आहे ना सगळ्या किचनमध्ये येते. बघा पाणी दिसत असेल तुम्हाला. तर आता हे सगळं पाणी आहे ते त्या बाजूला घेते आणि मारते. आणि बाथरूममध्ये पण मारायचं, बाथरूम पण चांगलं केलं आहे. आणि आता दिसणार नाही तो, कारण काळोख आहे म्हणून दिसणार नाही. तिकडे पण मारायचं. ए सर गप, तुला हे बंद करते कारण वैभव खूप त्रास देते, त्याच्यामध्ये दाखवता येत नाही मला, नाही तर दाखवते. वैभवला सारखं सारखं हे करायला होतं. असू दे असू दे. हे बघा इथे टाकी बसवली. हे बघ, तसं टाकीत जाणारा पाईप असा हे केलाय कनेक्ट. इथून टाकीचं पाणी आणि हे प्यायचं पाणी. ए इकडे नको, इकडे असं केलं. आणि इथे कपडे धुण्यासाठी केलं, म्हणजे इथे आता ह्याला पण पाणी मारायचं आहे. चिरेबंदी बांधकाम जे केलं ना त्याला पण पाणी मारायचं. त्या बाजूलाच लावते म्हणजे दिसेल. आता तिकडचं पाणी आहे ते मी तिकडून आणते आणि इकडे टाकते सुपारी. ए उठ वैभवी.
तर तिकडचं जे पाणी होतं ना, वैभवच्या पप्पाने सकाळी मारलेलं किचनच्या, म्हणजे सगळीकडे मारलेलं, पण ते पाणी आहे ना तिकडे जातं, तो खालचा भाग असल्यामुळं. मग ते पाणी होतं तिथे थोडं, मी आधी चेक केलं, तर मग तेच पाणी थोडंसं बाथरूममध्ये मारलं. बाथरूममध्ये पण त्याने कोबा टाकलेला आणि त्यानंतर इकडे पण फिरून घेतलं आणि त्यानंतर सगळं परत नवीन पाणी मी मारलं, 1-2 बादली. म्हटलं जास्त पाणी जेवढं मारू तेवढं चांगलं असतं, जेणेकरून मजबूत होतं बांधकाम, त्याच्यामुळं पाणी जास्त मारणं गरजेचं असते बांधकामला. तर जे पाणी होतं जास्त एक्स्ट्राचं ते मी सुपळीने मी ते बाथरूममध्ये टाकत होतं, जेणेकरून की ते बांधकाम आहे ते पण मजबूत होईल आणि पाणी पण इकडचं तिकडे म्हणजे संपवता येईल. म्हणून पाणी जास्त होतं इथे, त्याच्यामुळं म्हटलं की तिकडे बाथरूममध्ये मी टाकलं ते अर्धं पाणी सुपळीने. तर बघा मी इकडे पण सगळं पाणी मारून झालं या रूममध्ये आणि तिकडे पण पाणी मारलं आहे सगळीकडे. तर दुसऱ्या रूममध्ये पण मला मारायचं होतं म्हणून मी पटकन आवरलं इकडचं, कारण तिकडे पण मारायचं होतं, कारण वैभवी एका जागी बसत नव्हती, कारण इकडे तिकडे फिरत होती, तिला बघून मला हे कामं करायची होती. तर ते सामान होतं ना त्यांचं त्या रूममध्ये, तर मी किचन कट्ट्यावर आणून ठेवलं, ते खाली होतं, कारण मला पाणी मारायचं होतं म्हणून मी तिथे वरती ठेवलं त्यांचं जे कलरचं वगैरे, कारण ते दुसरा रूम आहे ना त्याला कलर वगैरे अजून मारायचं आहे. ते त्यांचं जे काय सामान होतं मालकाचं ते किचन कट्ट्यावर ठेवलं. म्हटलं कधी ते कोण कलर मारायला येईल तेव्हा मग देईन मी त्यांना. हे बघ इथं वैभवी अक्षरशः वैताग दिला मला, अक्षरशः इकडं तिकडे पळत होती वैभवी, तरी मी काम केलं सगळं. आता हे लॉक करते, इकडं कोण येऊन बसायचं. जास्त इथं भीती कोणाची, सापाची भीती वाटते, साप वगैरे कुठून पण येऊन बसतात, लागत नाही पटकन. खूप जुना असल्यामुळे ना हे झालं, त्याला तेल मारलं पाहिजे, खोबरेल तेल लावलं पाहिजे, ते एका हाताने जमत नाही मला. चला आता तिकडच्या रूममध्ये तिथे पाणी भरायला लावतो. वैभव इकडे या. थोडंसं काम केलं तरी खूप हे होतं. बाथरूमचा पाईप इथं आहे. बघा हा दुसरा रूम आहे. ए सोड, इकडे या. ऐकत नाही अजिबात. इकडे ये लवकर. वैभव इकडे ये, ये लवकर. पण निघत नाही, पूर्ण हे झालं.
अजून पाणी तसंच आहे. ए इकडे ये, ये लवकर. हो बघा, तर पाणी अजून तसंच आहे, तरी पाणी मारते. जेवढं पाणी हे होईल तेवढं चांगलं आहे. इकडं बाथरूम आहे त्यांचं, आता दिसत नाही तुम्हाला. ह्याला कलर मारायचा अजून यांच्या रूमला, ते दुसरे येणार आहेत त्यांचे, त्यांना अजून कलर मारायचा आहे. तर हे बघा, या आधीचे असे जुने कलर असेच दिसतात. आता कलर मारला ना का हा पण छान दिसेल. कलर मारल्यावर हा पण छान दिसेल. मला पाणी मारून घेते पटकनशी. पाणी आहे, थोडं थोडंच पाणी मारते. बादली भरली तिकडे. सर सर ए राहू नका. सर. ए वैभवी, इकडे या.
ए चप्पल घे, चप्पल घे. मारून झालं. ए बघ, ह्यांचा जो रूम आहे ना, आता हे घेतणार आहेत, तिथे भरपूर झाडं वगैरे आहेत, ते आता तोडावी लागणार आहेत त्यांना. बघा इकडं पूर्ण असं तिकडचं पाणी आहे ना, आम्ही आता कपडे धुतो वगैरे, ते पाणी इकडे येतं ना, ते आता झाडं वाढले तर आता झाडं काढावी लागणार आहेत. हो. साफसफाई ठेवायला लागणार आहे इकडे. बॅक साईड आहे इकडची, इकडून पण रस्ता आहे जायचं ते. तर भीती वाटते एक झाडातून जायला. हो का, त्या बाजूलाही आहे, तिथं कपडे धुते. बॅक साईड आहे, इथे पण आहे एक रूम. चल, काय नको चालू करू, चल. आता इथे पाणी मारते थोडं. ए नको ग हे करू. वैभवी, नको हे करू. ए सर, उठ इथून. उठ इथून.
तर पाणी मारून झालं दोन्ही रूमला, म्हणजे इकडे आमच्या पण रूमला आणि ते बाजूचा रूम आहे त्याला पण मारून झालं. तर आणि त्याच्यानंतर जे टाके ठेवले ना ते चिऱ्याचं बांधकाम आहे, त्याला पण पाणी मारून घेतलं मी. सकाळी पण मारलेलं, दुपारी पण मारलेलं आणि संध्याकाळी पण मारलं, 3 टाईम मारलं. म्हटलं की जेवढं ते सिमेंट जेवढं जाम बसेल तेवढं चांगलं असते. तर मारून झाल्याच्यानंतर मग बादली वगैरे ठेवली. तर वैभूची पण मस्ती चालू होती. आणि मी इथेच व्हिडिओ एंड करते, कारण व्हिडिओ मी पुढे बनवला आहे, पण व्हिडिओ मी जास्त एडिट म्हणजे जास्त ॲड करत नाही, कारण व्हिडिओ खूप लाँग झाला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा. चला तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.